लहान मुलांना अंडे कसे खाऊ घालायचे हे आज आपण एका ट्रिकने बघणार आहोत, कारण लहान मुलांना अंडी खाऊ घालणं खूप महत्त्वाचं असतं, त्यांच्या शरीरासाठी खूप छान असतं ते. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला दोन अंडी उकडून घ्यायची आहेत. जी आपल्याकडे आलं खिसण्याची खिसणी असते त्या खिसणीने आपल्याला ही जी दोन अंडी आहे ती खिसून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारची छोटी खिसणी नसेल, दुसरी कोणतीही खिसणी तुमच्याकडे अवेलेबल असेल, तुम्ही त्या खिसणीने खिसून घेऊ शकता. कारण लहान मुलं अंडी खायला नाही म्हणतात, आतला जो डील असतो तो सुद्धा मुलांना आवडत नाही. सो तो कसा त्यांना खाऊ घालायचा, कारण त्यामध्ये प्रोटीन खूप साऱ्या गोष्टी असतात जे की लहान मुलांच्या शरीरासाठी खूप छान असतं, ते खात नाहीत. सो त्यांच्यासाठी आज आपण इंटरेस्टिंग रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. इथे आपल्याला एक चमचा बेसन घ्यायचा आहे, थोडीशी हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घाला, त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे फ्रेश आणि थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. चमच्याच्या मदतीने हे छान असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर परत आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मीडियम अशी ही आपल्याला पेस्ट तयार होईल. इथे लक्षात ठेवा की जास्त पातळ करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही, मीडियम अशी ही पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घ्या. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करा, जेणेकरून मीठ कांद्याला आणि कोथिंबीरीला लागलं जाईल. याच्यानंतर आपण जे अंड खिसून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, मी दोनच अंडी खिसलेली आहेत, पण एवढं त्याचं तयार मुलं आरामशीर खाऊ शकतील इतकीही जास्त तयार झालेली आहे हे मिक्सचर. सो ते सुद्धा मिक्स करायचं आहे. अंड घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करा, जेणेकरून जे मीठ घातलेलं आहे ते याला लागलं जाईल. हे चपातीचं पीठ घ्यायचं आहे. सकाळी आपण मुलांच्या डब्यासाठी चपातीचं पीठ तयार करतो, सो तेव्हाच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. जास्त वेळसुद्धा लागत नाही. जर तुम्हाला मैदा खावासा वाटत असेल तर तुम्ही मैदासुद्धा यामध्ये वापरलं तरीही चालेल, पण आज आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवत आहोत, सो मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे.
हे आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवा की जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त जाडही नाही करायचं, मीडियम असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. ही अशा प्रकारे मोठी जेव्हा आपली चपाती लाटून होते त्याच्यानंतर जे आपण बेसन तयार केलेलं आहे, जो बेसनचं मिक्सचर आहे ते चमच्याच्या मदतीने चपातीच्या मध्यभागी आपल्याला चौकोनी शेपमध्ये ते स्प्रेड करायचं आहे. चौकोनी बनवलेलं आहे, तुम्ही सर्कल शेपमध्ये सुद्धा स्प्रेड करू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि याच्यानंतर जे अंड्याचं मिक्सचर आपण तयार केलेलं आहे ते या चौकोनी शेपमध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. हे जे अंड्याचं मिक्सचर आहे ते आपल्याला सगळ्या बाजूने स्प्रेड करून घ्यायचं आहे. जेवढा आपण बेसन स्प्रेड केलं आहे त्याच्यावरती ते स्प्रेड करायचं आहे, जास्त बाहेर येऊन देऊ नका. याच्यानंतर ही जी चपाती आहे ती चारही बाजूने आपल्याला फोल्ड करायची आहे. इथे आपल्याला हा चौकोनी शेप बनवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दुसरा कोणताही शेप आवडत असेल तुम्ही तो बन की जो कोणता तुम्ही शेप बनवत असाल त्याच्या सगळ्या साईड्स अशा छान अशा चिटकवून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं हाताने ते प्रेस करायचं आहे, जेणेकरून छान असा शेप तयार होतो. एका पॅनमध्ये अर्धा ते एक चमचा तुम्ही तेल घालून घ्या. तेल छान असं गरम झाल्यानंतर हे जे आपण अंड्याची पुरी बनवलेली आहे, तुम्ही काहीही म्हणू शकता याला, हे आपल्याला त्या पॅनमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही याच्यावरती बटर किंवा तूप वापरलं तेलाच्या ऐवजी तरीही चालेल. दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी होईपर्यंत तुम्हाला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल खूप छान अशी रेसिपी आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.
फिरवून फिरवून लाटून घ्यायचं. यामध्ये आता आपल्याला मेथी आपल्याला इथे एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे मी दोन मोठे कांदे चिरून घेतले होते, ते आता या मिक्सरच्या जारमध्ये घालायचे. त्याच्यानंतर इथे मी फक्त अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. इथे आपल्याला जास्त टोमॅटो वापरायचा नाही, अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरवरती छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे आपलं हे मिक्सर तयार झालेलं आहे. छान असं घट्ट तयार झालेलं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही. अशा प्रकारे आपल्याला हे मीडियम बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी मेथी घेतलेली आहे. एक वाटी आपल्याला इथे मेथी घ्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. हे तुमच्या चवीनुसार घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे.
आणि हा एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तुम्ही चिकन मसाला वापरला तरीही चालेल. त्याच्यानंतर अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला चमच्याच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. आता हे छान असं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे एक मी परात घेतलेली आहे छोटीशी. हे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे मैदा वापरला तरीही चालेल. आता हे पीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे अर्धी वाटी मी म्हणजेच अर्धा चमचा छोटा तेल घेतलेला आहे आणि हे कच्चं तेल आपल्याला वापरायचं आहे. चवीनुसार मीठ आणि आता हे छान प्रकारे पहिल्यांदा असं तेल मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तेल सगळ्या पिठाला लागलं जाईल. पहिल्यांदा पाणी ओतायचं नाही. आता हे आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, मळत मळत आपल्याला हे पाणी ओतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे मी आपलं पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त पातळही करायचं नाही, जास्त कडकही नाही, मीडियम असं करून घ्यायचं आहे. इथे एक मी पॅन घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तीन चमचे तेल घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल जास्त आवडत नसेल तर तुम्ही एक ते दोन चम्मच वापरलं तरीही चालेल. आता हा मी खडा मसाला घेतलेला आहे. यामध्ये मोहरी, तेजपत्ता, तुमच्या घरात जो खडा मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही टाकायचा आणि त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा आता आपल्याला लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे, करून घ्यायचा आहे. आता ही जी पेस्ट आहे ती पेस्ट आणि कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत या पेस्टला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, ही रेसिपी करायला सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि घरच्या साहित्यात होणारी. जेव्हा अचानक पाहुणे येतात तेव्हा आपण ही रेसिपी झटपट त्यांच्यासाठी बनवू शकतो. ही रेसिपी करताना तुम्हाला सगळे विचारतील की ही रेसिपी कशी केली आम्हालाही सांगा. आता जे आपण मगाशी मिक्सचर तयार केलं होतं मेथीचं ते आता या मसाल्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आता हेही या मसाल्याला तेल सुटेपर्यंतच आपण फ्राय करून घेणार आहोत. छान असं फ्राय करायचं आहे, जेणेकरून यामधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते निघून जाईल, जेणेकरून आपला मसाला एकदम कोरडा होईल. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि ही आता आपल्याला एक पहिल्यांदा याची उकळी काढून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा हे मिक्स करायचं आहे पाणी आणि याची आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल बघा, उकळायला लागलेला आहे. आता हे जे आपण मगाशी पीठ मळून ठेवलं होतं त्याचे आता हे आपल्याला असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे तुम्ही तुमच्या साईजनुसार करू शकता, तुम्हाला बारीक हवे असेल तर बारीक करू शकता. अशा प्रकारे मी याचे तीन गोळे करून घेतलेले आहेत. आता जे आपण मगाशी उकळायला ठेवलं होतं आता त्याला छान अशी उकळी आलेली आहे. इथे मी एक जाडसर कापलेली शिमला मिरची आणि दोन बारीक चिरलेले बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही याच्यापेक्षा जाडसुद्धा चिरू शकता. आता याचे पहिल्यांदा आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे.
इथे एक मी चाळण घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल ही आपली वडी उकडण्याची चाळण आहे स्टीलची. आता हे तेल घ्यायचं आहे आपल्याला हातावरती आणि अशा प्रकारे याला लावून घ्यायचं आहे चाळणीला. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे आता हे आपल्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सगळीकडून ग्रीस होईल तेलाने. आता जो आपण मगाशी गोळा तयार केला होता तो गोळा याच्यावरती घ्यायचा आहे आणि असा चाळण फिरवत फिरवत आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. आणि हे लाटताना अजिबात उचलायचं नाही, अशा प्रकारे हे तुम्ही फिरवून फिरवून लाटून घ्यायचं. यामध्ये आता आपल्याला मेथीची पानं घ्यायची आहेत ती आणि अशा प्रकारे यामध्ये ठेवायची आहेत, जेणेकरून पूर्ण ही एक जी आपली लातिंबी आहे त्याच्यावरती ती सगळी बसली जातील पानं. आणि अशा प्रकारे आता त्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसत असेल सगळ्यात पहिल्यांदा त्याचा असा एक छोटा मोदक बनवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे त्याचा एक चपटा पॅटीसारखा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं हातावरती तुम्ही करू शकता. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे बिना उचलता लाटायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही चाळण फिरवावी लागेल. फिरवत फिरवत आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. अशी मीडियम साईजची आपल्याला ही लाटिंबी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे आता ही लाटून घेतलेली आहे आपण. आणि आता ही सगळ्या बाजूने अशी सुट्टी करायची आहे, काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही एका गोळ्याची लाटिंबी लाटून झालेली आहे. आता जे बाकीचे आपले गोळे आहेत ते सुद्धा आपण अशाच प्रकारे लाटून घेणार आहोत. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. छान असं कडकडीत तेल आपलं तापलेलं आहे. जे आपण लातिंबी लाटून घेतली होती ते अशा प्रकारे आता तेलात सोडून घ्यायची आहे आणि ही हाय फ्लेमवरच आपल्याला तळायची आहे, जेणेकरून ती छान अशी फुलली जाईल. अशा प्रकारे आता आपण हे तळून घेणार आहोत. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती, कारण ही रेसिपी खाल्ल्यानंतर सगळे तुम्हाला विचारतील की कशी केली, कारण इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि एकदम चविष्ट ही रेसिपी लागते. आता तुम्हाला दिसत असेल बघा, खालच्या बाजूने आपली ही लातिंबी भाजून झालेली आहे, म्हणजेच तळून झालेली आहे. आता ते आपण अशी गोल फिरवत फिरवत छान अशी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला ही पलटी करून सुद्धा फ्राय करून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, एका बाजूने छान अशी फ्राय झालेली आहे, दुसऱ्या बाजूने अशाच प्रकारे आपण ही फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली छान अशी बटाट्याची आणि शिमला मिरचीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असा कलर आलेला आहे आणि टेस्टही खूप छान आहे याची. आता हे आपण सर्व करून घेतलेलं आहे. अशा प्रकारचे तुम्ही पुरी आणि भाजी बनवू शकता. एकदम अस्सल हॉटेलची चव असणारी आणि एक अनोखी पुरी आहे ज्याच्या आतमध्ये आपल्याला मेथी सापडते. सो खूप छान याची चव लागते. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. तुम्हाला दिसत असेल बघा, एकदम क्रिस्पी अशी पुरी तयार झालेली आहे आणि ही पुरी तोडल्यानंतर.